नमस्कार. लहान बोटी वर कशा घेतात ते तुम्ही माझ्या व्हिडिओतून पाहिलंच. आजच्या व्हिडिओमध्ये मोठ्या बोटी खाडी भागात घेऊन जातानाचा प्रवास बघूया. सकाळी गेलो आमच्या अर्नाळा जेटीवर. तिथे गिडेम बोटीचे नाखवा व भागी उभे होते. ते त्यांची बोट घेऊन चिखलडोंगरीच्या खाडीत जाणार होते. त्यांना सहज विचारलं, आम्ही येतो तुमच्यासोबत. त्यांनी होकार दिला. त्यांच्या लहान बोटीत बसलो आणि निघालो गिडेम बोटीवर जायला. लहान बोट इतके हेळकावे घेत होते की उभी राहायचं तर सोडा, नीट बसताही येत नव्हतं. जसं तसं दोरी पकडून उभी होतो. फायनली गिडियम बोटीवर पोहोचलो. मरिया मातेसोबत कालिका आईचं नाव व गणपती बाप्पांसोबत प्रभू येशूंच्या नावाचा जयघोष केला व बोट निघाली खाडीच्या दिशेने. किनाऱ्यापासून पाचशे ते सहाशे मीटर बोट मध्ये आली आणि मोठी बोट ही जोरात हेलकावे घ्यायला लागली. व्हिडिओ काढत असताना दोन ते तीन वेळा मोबाईल ही हातातून खाली पडला. बाजूला बसलेल्या भावाला विचारलं, जर बोट इथेच इतके हेलकावे घेत आहे तर खोल समुद्रात काय हालत होत असेल? त्यावर ते बोलले की हे काहीच नाही, खोल समुद्रात तर बोट ह्यापेक्षाही बेकार हेलकावे घेते. जेवताना प्लेट एका बाजूने दुसऱ्या बाजूला जाते, नीट जेवायलाही मिळत नाही. जास्त वारा वादळ असलं तर झोपायलाही मिळत नाही. आणि तुम्ही म्हणता मासली खूप महाग विकतात. रिक्स आहे भावांनो, रिक्स. अर्नाळा किनाऱ्यापासून वादळ वाऱ्याला सामोरे जाऊन पंधरा ते वीस मिनिटात खाडीमध्ये शिरलो. खाडीमध्ये पूर्ण शांतता अनुभवायला मिळाली. ह्या खाड्या व कांदनवनामुळेच कोळी बांधव व त्यांचे गळबदे सुरक्षित आहेत. त्यामुळे ह्या खाड्या जगवायला पाहिजेत. चला तर भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.